Preview, preview.
घ्यायला नाही. शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, आमचे चांगले मित्र आहेत. आता वर हातात हात आणि खाली तंगड्या तंगड्या असं नाही झालं पाहिजे. ही प्रामाणिक भूमिका घ्या, आपल्याला वाटचाल करायची. आणि म्हणून मित्रांनो, आजच्या या प्रसंगी आपल्या ह्या जिंकण्याचा निर्धार, संकल्प आपण करूया. आपल्या सर्वांना शुभेच्छा देताना एवढंच आहे.
काँग्रेस पार्टीचा एकच वादा, मयूर.
चल बोलो ना ओ कार्याध्यक्ष.
एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
एक दोन शब्द बोला आज कार्यक्रमच्या बाबतीत.
आज अ, सिडको नाट्य तापडिया येथे, निराला बाजार येथे महायुतीचा आज मेळावा होता.
हा.
या युती मेळाव्यामध्ये केंद्रीय मंत्री, शहरा जिल्ह्याचे सर्व आमदार, खासदार आणि मंत्री हे सगळे उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षाचे अ, नेते, कार्यकर्ते एकजुटीने येणाऱ्या लोकसभामध्ये अ, काम करणार आहे आणि महायुतीचा खासदार निवडून आणणार आहे, असा संकल्प आज या कार्यक्रमानिमित्त आम्ही घेतलेला आहे. आमचे अध्यक्ष अभिजित भैया देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा मेळाव्यामध्ये आम्ही सर्वजण उपस्थित होते.